नमस्कार मंडळी, Shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या नॉनव्हेज सिरीजमध्ये बनवणार आहोत चिकन आळणी रस्सा. यासाठी आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन. त्यानंतर काही वाटणं बनवणार आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात अगोदर आपण चिकनला मॅरिनेशन करून घेणार आहोत. हा आणि रस्सा आपल्या प्रत्येकाच्या घरी बनतो, पण या पद्धतीने तुम्ही बनवला तर त्याची टेस्ट खूपच छान येणार आहे. यामध्ये मी मॅरिनेशनसाठी पाव चमचा हळद आणि खडे मीठ वापरले, जे साधारण दीड चमचा खडे मीठ घेतले. हे आपण चांगलं मॅरिनेट करून घेऊयात. आणि त्यानंतर आपण इथे काही वाटण बनवणार आहोत. लसूण, आलं, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर. एक 5 ते 6 पानं पुदिन्याची आणि कोथिंबीरीचे मी इथं दांड्या घेतलेत. आणि त्यानंतर इथं हा सौदा घेतला आहे, ज्याच्यामध्ये 3 चमचे धने, त्यानंतर लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि छोटंसं चक्रीफूल. हा खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे मी हाताने चांगलं अगोदर मिक्स करून घेते आणि मग पुढची कृती बघूयात आपण. अजून एक वाटण आपल्याला बनवायचं आहे, ते म्हणजे इथं मी घेतले भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि हा चिरलेला बारीक कच्चा कांदा घेतला आहे, तो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. पण सगळ्यात आधी आपण कांदा आणि खोबरं ह्याचं देखील वाटण करणार आहोत. आपल्याला हा स्पेशल खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्या आळणी रस्स्याला टेस्ट खूपच छान येते. चला तर मग आता हे भाजून घेऊयात. इथे मी पॅन गरम करायला ठेवले. कोणताही खडा मसाला आपण ज्या वेळेला भाजतो तो नेहमी मिठावरती भाजला पाहिजे. मिठावरती भाजल्यामुळे तो करपत नाही आणि त्याचा वास देखील छान राहतो. मिठाच्या हीटमुळे तो खडा मसाला चांगला त्याचा फ्लेवर सोडतो आणि खमंग असा भाजला देखील जातो. इथे मी कमी गॅसवरती मिठामध्ये हा चांगला भाजून घेते सौदा. या मसाल्याच्या पावडरमुळे आळणी रस्स्याची टेस्ट खूपच छान होते. जर तुम्हाला थोडंसं तिखट चालत असेल तर आपली लाल सुकी बेडगी मिरची ती तुम्ही याच्यामध्ये आत्ता या स्टेजला भाजू शकताय. पण शक्यतो लहान मुलांना तिखट चालत नाही म्हणून आपण लाल मिरची पावडर वापरणार नाही. ह्या सौद्यामुळे थोडंसं तिखटपणा असं पण रश्श्याला येणारच आहे. तुम्ही बघू शकताय धन्यांचा कलर इथे बदललाय. मी आता गॅस बंद करते आणि हे वाटून घेते. इथे मी सगळे आपले वाटण तयार ठेवले. सगळ्यात महत्त्वाचे ही आपली पावडर, मसाल्याची पावडर. मीठ असल्यामुळे त्याचा कलर थोडासा पांढरस आला आहे. त्यानंतर कांदा, खोबरं त्याचं वाटण आणि आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीरची पेस्ट. आता पुढची कृती बघूयात. वाटणं आपली इथे तिन्ही पण तयार आहेत. आता आपण फोडणी टाकायला घेऊयात. पॅनमध्ये मी इथे साधारण 3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यावरती कांदा. इथे मी एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो आपण छान गुलाबी रंगावरती भाजून घेऊयात.
इथे मी चिकनचा आळणी रस्सा दाखवते, तुम्ही सेम प्रोसेसने मटनचा देखील आळणी रस्सा असाच करू शकताय. याच्यामुळे घट्टपणा छान येतो आळणी रस्स्याला आणि टेस्टला देखील छान होतो. तुम्ही हा लहान मुलांबरोबर मोठे देखील आपल्या घरातले खाऊ शकतात, अशा पद्धतीने हा होतो. आता याच्यामध्ये आपण आपलं कांदा आणि खोबरं ह्या दोन गोष्टी भाजून घेतल्या होत्या, त्याचं वाटण करून घेतलेलं ती मी याच्यामध्ये ॲड करते. हे पण आपल्याला छान परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेल छान सुटायला लागले कडेने. मस्त असं खमंग हा मसाला आपला भाजला गेलाय. आता याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण, याच्यामध्ये आपण वापरले आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही नाही घातली तरी देखील चालेल. हे थोडंसं चांगलं भाजून घेते मी कमी गॅसवरती. आपली नॉनव्हेज सिरीज चालू आहे, हा आजचा आपला 5वा भाग आहे. यातील एकही रेसिपी मिस न करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि रेसिपी बनवल्यानंतर ती कशी वाटली हे देखील सांगा, किंवा तुम्हाला दुसरी कोणती रेसिपी बघायची असेल नॉनव्हेज सिरीजमध्ये तर ती देखील तुम्ही सांगू शकताय. चला आता आपला मसाला चांगला भाजला गेलाय. याच्यामध्ये आपण आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन ॲड करूयात. बाहेरचा कोणताही गरम मसाला वगैरे मी याच्यामध्ये वापरत नाहीये, त्याची काही गरजच नाही, कारण आपण इतका छान गरम मसाला तयार करून घेतलाय. हे छान असं याच्यामध्ये परतून घेऊयात. एका बाजूला मी पाणी देखील गरम करायला ठेवले. आता आपण याच्यामध्ये आपले मसाल्याची पावडर ॲड करायची. जे मी प्रमाण घेतलं होतं सौद्यांचं ते साधारण अर्धा किलो चिकनच्या प्रमाणामध्ये घेतलं होतं. जर तुमचं चिकन किंवा मटण याच्यापेक्षा क्वांटिटीमध्ये जास्त असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकताय. 1 किलो असेल तर हे सगळं प्रमाण डबल, 3 चमचे धने घेतले तर तुम्ही 6 चमचे धने घेऊ शकताय आणि बाकीचे देखील सौदे 2-2 3-3 वाढवू शकताय. इथे चिकन आपलं चांगलं मसाल्यामध्ये भाजलं गेले. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. मस्तपैकी मी थोडंसं परतून घेते. हे चांगलं वाफवलं गेलंय. पाणी ओतायची घाई करायची नाही आळणी बनवताना. नेहमी जेवढं तुमचं चिकन मटण जास्त वापरलं जाईल, जेवढं परतलं जाईल तेवढा त्याचा फ्लेवर जास्त छान येतो. आता एक झाकण टाकून मी 5 मिनटं ह्याला वाफलवून घेते. तुम्ही याच्यावरती ताटली ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून देखील करू शकताय, वाफलून घेऊ शकताय, पण मी डायरेक्ट झाकण ठेवते कारण चिकनला असं पण पाणी सुटतंच. तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटायला लागले. आता मी परत एकदा परतून घेते.
मस्त असं दिसतंय हे आत्ताच. आता याच्यामध्ये मी आपण गरम केलेलं पाणी होतं ते ॲड करते. साधारण एक तांबे मी ह्याच्यामध्ये ॲड केले, अर्धा लिटर म्हटलं तरी चालेल. आता हे मस्त मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता दाटसरपणा देखील खूप छान आला आहे. आपण बघूयात पळीने हलवून, मस्त घट्ट असं हे झालंय. आता याला झाकण ठेवून एक साधारण 15 मिनटं मी शिजवून घेते. चिकनला शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक मीडियम गॅसवर जास्त शिजवण्यासाठी गॅस फुल देखील करायचं नाही आहे, जेणेकरून जेवढं कमी गॅसवर ते आतल्या आत शिजेल तेवढं त्याचा फ्लेवर जास्त छान येईल. इथे मी गॅस कमी बारीक ठेवला आहे. आता झाकण टाकून एक 15 मिनटं मी याला शिजवून घेते. हे एक 10 मिनटं मी थंड देखील करते शिजवून झाल्यावरती पॉट. आणि मी हा आणि रस्सा आपला इंद्रायणी भाताबरोबर सर्व करून घेतला आहे. तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर देखील खाऊ शकताय. तुम्ही बघू शकताय मस्त असं घट्टपणा त्याला छान आला आहे आणि फ्लेवर तर अफलातून झाला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तुम्हाला भेटूयात पुन्हा अशाच एका नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.